मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गात आरक्षण देण्याच्या संभाव्य निर्णयाविरोधात नागपूर विभागातील ओबीसी संघटनांनी तीव्र विरोध दर्शवला आहे. ओबीसी आरक्षणाचे संरक्षण करण्यासाठी येत्या 3 सप्टेंबर रोजी नागपूर विभागातील सहाही जिल्ह्यात एकदिवसीय इशारा आंदोलन पुकारण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. मराठा आरक्षणासंदर्भात कोणताही अनुचित निर्णय झाल्यास विराट मोर्चा आणि आमरण उपोषण करण्याची तयारीही ओबीसी संघटनांनी दर्शवली आहे.
नागपूर येथे विदर्भातील सर्व ओबीसी संघटनांची एक बैठक आयोजित करण्यात आली होती. मराठा आरक्षणाचा जो विषय सध्या सुरू आहे आणि मुंबईमध्ये जो आरक्षणाचा लढा किंवा आरक्षणासाठी जे काही आंदोलन सुरू आहे, त्या आंदोलनामधूनच ओबीसीमधून मराठ्यांना आरक्षण मिळू नये या अनुषंगाने आज इकडे बैठक बोलवण्यात आली होती. या बैठकीमध्ये गडचिरोली, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, वर्धा आणि नागपूर अशा जिल्ह्याचे प्रतिनिधी आणि विविध संघटना यामध्ये सामील झालेले आहेत आणि प्रामुख्याने सगळे प्रतिनिधी तिकडे जमले आहेत. तर या बैठकीमध्ये आज काही ठराव घेण्यात आलेले आहेत आणि हा पहिला ठराव जो आजच्या बैठकीचा आहे ते येत्या 3 तारखेला नागपूर विभागातील सर्व तालुक्यांमध्ये आणि जिल्हा स्तरावर लाक्षणिक एक इशारा आंदोलन सरकारला समजवण्यासाठी, सरकारला इशारा देण्यासाठी आम्ही इशारा आंदोलन 3 सप्टेंबरला करणार आहोत आणि प्रत्येक तालुक्यामध्ये शासनासाठी निवेदनं जाणार आहेत. तर म्हणून प्रामुख्याने मी सगळ्या ओबीसी समाजाला विनंती करेन की प्रत्येक तालुक्यामध्ये धरणे आंदोलन आणि निवेदनं तुम्ही त्या त्या दिवशी द्यावे. आणि जर शासनाची भूमिका जर आमच्या विरोधात गेली, जर शासनाने मराठ्यांना आरक्षण देण्याचा काही घाट केला किंवा काहीतरी मराठ्यांसाठी ओबीसीचा जो तुकडा आहे त्यामधून काही देण्याचा प्रयत्न केला तर आम्ही एक मोठा विराट मोर्चा नागपूर येथे आणि प्रत्येक जिल्ह्या जिल्ह्यामध्ये विराट मोर्चे होतील याची शासनाने दक्षता घ्यायला पाहिजे. आणि येत्या 3 तारखेला आमचा ठराव झालेला आहे की 3 तारखेला लाक्षणिक एक इशारा आंदोलन आम्ही करणार आहोत.